शेगावमध्ये जुने नवे हिंदी मराठी गीतांचा karaoke महोत्सव दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवार संध्याकाळी सात वाजता जगदंबा चौक, शेगाव येथील भास्कर सभागृहात star karaoke singer club Shegaon यांच्या वतीने जुन्या नव्या हिंदी व मराठी चित्रपट गीतांचा भव्य संगीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात संत श्री गजानन महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण राष्ट्रीय कीर्तनकार सुशील महाराज वनवे व उत्कृष्ट अभियंता श्री किशोर कुमार मिश्रा सर यांच्या हस्ते पूजन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर मान्यवर पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करून गायक कलाकारांचे कौतुक केले. सुरुवातीला श्रीमती सुरेखा मॅडम यांनी मनमोहक स्वागत गीत सादर करून वातावरण भारावून टाकले. त्यानंतर श्री मनोहर पाचपोर यांनी सुप्रसिद्ध गायक किशोर कुमार यांचे पल पल दिल के पास हे गीत सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यानंतर एकावेळी एक सुरेल गीतांचा मेळा रंगला. हिंदी व मराठी चित्रपटातील अनेक सुपरहिट गाणी गायकांनी रसिकासमोर सादर केली. यात भोर भये पनघट पे, मैं हूँ प्रेम रोगी, परदेसिया ये सच है पिया, आज सुबह जब मैं जगा, मेरा प्यार भी तू है, ये बहार भी तू है, दीवाना है दीवानों को ना घर चाहिए अशा एकापेक्षा एक गाण्यांचा समावेश होता. या कार्यक्रमात प्रमुख गायक म्हणून सौ निलिमा बकरे मॅडम, सौ आरती हिवराडे मॅडम, श्रीमती सुरेखा भामोत्रे मॅडम, सौ संगीता उमप madam, Tabassum Hussain madam, Salim Khan sir, Manohar Pachpor, Kishore Kumar Mishra sir, Gopal Jot sir, Khirade sir, Anand Wankhede sir, Milind Wankhede sir, Chandurkar sir, Hussain sir या कलाकारांनी आपापली सुरेल गीते सादर केली. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन श्री मनोहर पाचपोर यांनी केले. तर अखेरीस सौ निलिमा बकरे मॅडम यांनी आभार प्रदर्शन करून उपस्थित मान्यवर, कलाकार व प्रेक्षकांचे आभार मानले. या संगीत मैफिलीमुळे शेगावकर रसिकांना जुने नवे चित्रपटाचा आनंददायी ठेवा लाभला. सभागृहात टाळ्यांच्या गजरात कार्यक्रमाला रंगत आली. युवा क्रांती न्यूज, शेगाव.